मानधनात वाढ करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांनी मोर्चा काढला. मागण्या मान्य न झाल्यास याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील असा इशाराही देण्यात आला आहे.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात यावी या मागणीसाठी सोलापुरात गाजर दाखवा आंदोलन करण्यात आलं. सोलापूर जिल्हा परिषदेच्या समोर हे आंदोलन करण्यात आलं. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात दहा हजार रुपयांची वाढ करण्यात यावी अशी प्रमुख मागणी या आंदोलकांची होती. अन्यथा विधानसभा निवडणुकीत सरकारला गाजर दाखवून सत्तेतून खाली खेचू असा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला.
आम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनामध्ये दहा हजार रुपये वाढ करा, त्यांना पेन्शन लागू करा, माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी लागू करा, या मागण्यासाठी हा मोर्चा आहे. डिसेंबर ते जानेवारी या कालावधीमध्ये बावन्न दिवसाचा आम्ही संप केला होता. त्या संप कालामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि गृहमंत्री यांनी फक्त आम्हाला आश्वासनाचं गाजर दाखवलं, काही दिलं नाही. नाशिकमध्ये एक महिला मुख्यमंत्र्याच्या पाया पडून रडत होती, ऊर बडवत होती, सांगत होती आम्ही गरीब आहे, मानधन वाढ करा. पण दगडाला पाझर फुटतो असं म्हणतात, पण मुख्यमंत्र्याला पाझर फुटलेला नाही. ही तीव्र भावना, हा तीव्र संतोष महाराष्ट्रातल्या दोन लक्ष अंगणवाडी कर्मचाऱ्यांमध्ये आहे. आज जो आम्ही हा महाराष्ट्रामध्ये पहिला मोर्चा काढला आहे, गाजर मोर्चा, आणि त्यांचा जो सर्वे आठशे घराचा असतो, तेवढी सगळी मतं त्या सरकारच्या विरोधामध्ये आम्ही पाडायला टाकू. म्हणजे या